मात्यापित्याचे औक्षण करून मुलीच्या जन्माचे स्वागत. धाराशिव येथील साळुंके व सूर्यवंशी परिवाराचा अनोखा उपक्रम. पहिली बेटी धनाची पेटी. लोहारा तालुक्यातील धानोरी येथे लेकीच्या जन्माचे स्वागत. पंचक्रोशीतील साळुंके व सूर्यवंशी परिवाराचे कौतुक. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. वंशाचा दिवा पाहिजे म्हणून जन्मास येण्याआधीच मुलींची गर्भातच हत्या केली जाते, परंतु धाराशिव जिल्ह्यातील धानोरी गावात मुलीच्या जन्माने जल्लोषात स्वागत केले आहे. साळुंके व सूर्यवंशी परिवारात मुलीचा जन्म झाल्यावर दारावर तोरण बांधून मातापित्याचे औक्षण केले. या अनोख्या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत असून दोन्ही परिवाराकडून मुलीच्या नामकरण सोहळ्याची मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या नामकरण सोहळ्याचे विशेष साळुंके व सूर्यवंशी परिवाराने या कन्येचे मातापित्याचे औक्षण करत अक्षरशः फुलांचा वर्षाव करत मुलीच्या जन्माचे स्वागत केले. चला तर मग आपणही मुलीच्या जन्माचे स्वागत करूया. साळुंके व सूर्यवंशी परिवाराने चालू केलेला उपक्रम आपण आपल्याही घरी मुलीचे स्वागत करून एक नवीन संदेश जनतेसमोर ठेवूया. Maharashtra Police News 24 तर्फे सर्वांना आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो. घरामध्ये जेव्हा मुलगी बोलते आणि बोलतच राहते तेव्हा घरातील प्रत्येक जण म्हणतो, तोंड दुखत नाही का तुझं, किती बडबड बडबड. आणि जेव्हा मुलगी शांत असते तेव्हा आई म्हणते, बरी आहेस ना तू? वडील म्हणतात, आज घरामध्ये एवढी शांतता का? भाऊ म्हणतो, रागवलीस का? आणि जेव्हा ती सासरी जाते तेव्हा सगळेजण म्हणतात, असं वाटतं घराची शोभाच गेली. मुलगी म्हणजे घरातील खळखळतं अविरत संगीत. मुलगी म्हणजे भावना, मोहकता, गोडवा आणि प्रामाणिकतेला समर्पित व्यक्ती. मुलींनी मुलगी असण्याचा व ज्यांना मुलगी आहे त्यांनी गर्व बाळगला पाहिजे. तिचे अस्तित्व कधी विसरता येणार नाही व तिची अनुपस्थिती बेचव जीवनासारखी असते. हा संदेश मुलीचे स्वागत करणारा असून सर्व लोकांनी व प्रेक्षकांनी हा संदेश सर्व लोकांना पाठवावा.
आकर्षक बॅनर डिझाईन तसेच व्हिडिओसाठी आजच संपर्क करा. पवन हनुमंते. आमचा मोबाईल नंबर आहे 8007325031. आमच्याकडे सर्व प्रकारच्या उत्तम डिझाईन योग्य दरात व अर्जंट करून मिळतील.
ही तर शुद्धीत बेशुद्ध हाय ग, तुझी फिलिंग कशातच नाही ग. तुझ्या ना काळजात तू काळ पडलाय ग. तुझ्या ना काळजात तू काळ पडलाय ग.